डाॅ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज महास्वच्छता अभियान संपन्न झाले. महाराष्ट्र भूषण डाॅ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने आज रविवार 2 मार्च रोजी सकाळी वसई विरार महापालिका क्षेत्रातील मुख्य शहरे व आसपासच्या गावातील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, बाजारपेठा, सरकारी कार्यालये, सरकारी दवाखाने, पोलीस ठाणे परिसर, ST stand व रेल्वे स्टेशन बाहेरील परिसर इत्यादी ठिकाणी महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वच्छ भारत अभियानचे महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत डाॅ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्रीने सन्मानित डाॅ. श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डाॅ. श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महास्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले होते. डाॅ. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे सेवादायी समाजाभिमुख उपक्रम राबवणारे प्रतिष्ठान आहे. या भव्य स्वच्छता अभियानामध्ये एकूण 4000 स्त्री सदस्य यांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेतला. एकूण 46,000 किलो कचरा गोळा करण्यात आला. मोठ्या प्रमाणात संकलित केलेला कचरा वाहून नेण्याकरिता वसई विरार महापालिका प्रशासनाने मोलाचे सहकार्य केले. या महास्वच्छता अभियानामध्ये आमदार राजन नाईक, विरार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश गायकवाड, पोलीस व अधिकारी, विविध सामाजिक व राजकीय पक्षांचे पदाधिकारी तसेच विभागातील सामान्य नागरिक सहभागी झाले होते. स्वच्छतेविषयी जनजागृती करणे अत्यंत गरजेचे असल्याचेही म्हणत आमदार राजन नाईक यांनी स्वतः झाडू हातात घेऊन हातभार लावला. ते म्हणाले, प्रतिष्ठानच्या या अभियानाने जनतेमध्ये सकारात्मक संदेश जात असून अशा कार्याने आम्हाला प्रेरणा मिळत असते. प्रतिष्ठान करीत असलेले हे कार्य वाखाणण्याजोगे आहे. हे अभियान घराघरात पोहोचावे आणि महाराष्ट्र राज्य सुजलाम सुफलाम व्हावं अशी भावना आमदार नाईक यांनी व्यक्त केली. स्वच्छता असेल तर आरोग्यसुद्धा उत्तम राहते. प्रतिष्ठान
पण तरीही कचरा होतो आणि त्यासाठी आपल्यासारखे आज ह्या दिवशी दोन वाढदिवस आहेत, म्हणजे काल काहीही आवश्यकता लागली, आमचे जितू भाऊ आहेत, आमची भटजी, मी दर मंगळवारी गणपतीचं दर्शन आणि भटजीचंही दर्शन होतंच. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. मला बोलायला आपल्या मनापासून पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद आमदार.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेश गायकवाड, विरार पोलीस या ठिकाणी क्राईम PI म्हणून काम बघतो. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरे साहेब आहेत. या प्रतिष्ठानचे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांनी आम्हाला सूचित केलं की आज 2 तारखेला आपल्या पोलीस स्टेशनला आम्हाला स्वच्छता अभियान राबवायचं आहे. पत्र दिलं, त्याप्रमाणे आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगितलं आणि त्यांनी अनुमती दिली. त्याप्रमाणे आज सकाळी, रविवार सकाळी या प्रतिष्ठानचे सर्व स्वयंसेवक दासवर्ग बहुसंख्येने या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी या ठिकाणी.
नमस्ते, मी वर्षा शरद गडाख, मी राहणारी ग्लोबल सिटी. आज मी नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वतीने जे स्वच्छता अभियान त्यांनी सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटासा माझा खारीचा वाटा म्हणून मी आणि माझी मैत्रीण शैलजा पेरिंगल आम्ही दोघेही यात सहभागी झालेलो आहोत. आणि हे काम करताना खूप आनंद वाटला आणि थोडंसं मनाला थोडीशी एक कमीपणाची भावना पण होती, थोडंसं साध्या शब्दात म्हटलं तर थोडी लाज पण वाटली की हा जो कचरा आहे आणि आज आपण ह्या कचरे जे कचरा गोळा करायला येतो त्यांना आज आपण किती कचरा रोजचा देत आहे. प्लॅस्टिक आता जवळजवळ जमा करतानाच जास्त आम्हाला जाणवलं की प्लॅस्टिकच्या थैल्या सगळ्यांनी वारेमाप त्याचा उपयोग केला जातो आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढे कितीतरी समस्यांना सामोरे जावं लागतं आहे. पाणी तुंबणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचं कारण आपणच आहोत. तर सर्वांनी यात सहभागी व्हायला हवे आणि वेळोवेळी मी माझ्या वतीने, माझ्या मैत्रिणीच्या वतीने सांगू इच्छिते की कधीही हा कार्यक्रम असेल तर आम्ही नक्कीच त्यात सहभागी होऊ आणि अशी आशा करते की असा कार्यक्रम राबवण्याची आपल्यावर वेळ नको यायला, कारण प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हायला हवं. खूप खूप.